पंचगंगा आणि कृष्णेच्या संगमावरती आम्ही इथं आलेलो आहे आणि इथं हा दीपस्तंभ आहे आणि खूप ही कृष्णा नदी नंतर कर्नाटकामधून, आंध्रमधून नंतर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि या परिसरामध्ये पुणे जिल्ह्यातील पाहुणे मंडळी आता इथं आलेले आहेत आणि विशेषतः वसंतराव जगताप अण्णा, साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आणि सगळी त्यांची टीम इथं आलेली आहे या काही निमित्तानं. अण्णा, तुम्ही खूप समाजासाठी त्याग करताय हे बरोबर आहे, पण तरी पण मला सांगा की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांनी एक सुंदर असं की इंद्रायणी थांबली हे त्यांचा अभंग जो आहे तो खूप सुंदर असा मला आवडतो नेहमी. आणि इंद्रायणीच्या काठावरती बसून ज्या असणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी त्यांचं जे कार्य संपवलं आणि अशा त्याच्यावरती मला वाटतं या ज्ञानेश्वर माऊली या वगनाट्यातलं हे पद आहे. आपण थोडंसं कसं काय तुम्ही नेहमी म्हणता आणि या पाण्याच्या साक्षीनं कृष्णेच्या थोडंसं आम्हाला ऐकवलं तर बरं होईल.
सर, त्या इंद्रायणी थांबलेचा थोडासा भाग असा आहे का ज्यावेळेस ज्ञानेश्वर माझी माऊली हे वगनाट्य म्हणजे गणपतराव माने चिंचणीकर यांचं वगनाट्य आणि ते वगनाट्य पूर्वी चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर त्या तमाशामधून चालू झालं.
यांचं आहे. यांच्या तमाशा पार्टीत म्हटलं तर. हो.
आणि त्याच्यानंतर 1982 साली ज्यावेळेस दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर हा तमाशा चालू झाला तर ते संत ज्ञानेश्वर इकडे व्हायला लागलं.
हं. हां.
त्या वगनाट्याची खासियत अशी होती का ज्यावेळेस संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर ही वगनाट्याचं ज्यावेळेस अलाउन्स करायचे आणि ते संध्याकाळी ज्यावेळेस वगनाट्य असायचे तर त्या दिवशी मांसाहार वर्ज्य असायचा पार्टीमध्ये, मांसाहार कोणी करायचा नाही.
हं. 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 नसायचं. हो.
ज्यावेळेस तुम्हाला त्या दिवशी काम करायचं, पात्र करायचं, तर कितीही थंडी असो, कितीही कडाक्याची थंडी असो, महाडिकांना आंघोळ केल्याशिवाय तो तुकारामाचा ड्रेस, माऊलींचा ड्रेस कधी परिधान करीत नव्हते.
हां. हं. हो.
आणि त्या ज्ञानेश्वर माऊली या वगनाट्यामध्ये इंद्रायणी थांबली ही त्याची नांदी होती.
नांदी. हां.
सर, ती नांदी जर म्हणायला लागले तर असे लोक स्तब्ध उभे राहायचे आणि लोक अक्षरशः महाडिकांना ज्यावेळेस नांदी म्हणायचे त्यावेळेस अक्षरशः रडायचे. त्यावेळेस ज्यावेळेस तुकाराम महाराजांचा वेश परिधान करायचे, महाडिकांना माऊलींचा वेश परिधान करायचे, तर अशी रांग लागत होती त्यांच्या पाया पडायला.
हां. दर्शनाला. हां.
म्हणजे नुसत्या कलावंतांची नाही तर रसिकांची सुद्धा रांग लागायची त्यांच्या पाया पडायला.
हां.
इतकं सात्विकपणे त्या कार्यक्रमाचं त्या दिवसाचं ते नियोजन करीत होते. आणि त्या वगनाट्य चालू होताना ती नांदी आहे का इंद्रायणी थांबली, म्हणजे गणपत माने लिखित ती अशी: इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली आणि ती जरासी गहिवरली, आणि ती जरासी गहिवरली, जेव्हा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली. आळंदीचा राजा आ झोपला दमुनी, अश्रूंची ती उघळ आ ओलेच अजूनी. संत सज्जनांची भक्त मंडळींची, संत सज्जनांची भक्त मंडळींची ढळली रे सावली. इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली.
खूप सुंदर. आळंदीला इंद्रायणीच्या काठावरती आळंदीला ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली त्या ठिकाणचा प्रसंग या वगनाट्यामध्ये खूप सुंदर आलेला आहे आणि आज कृष्णेच्या पाण्याच्या साक्षीनं तुम्ही तो म्हणून दाखवला आहे. आम्हाला खूप आनंद झाला अण्णा, आणि सतत आपण या ठिकाणी असंच तुमचं कार्य तुमच्या हातून घडत जावं हीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.